सातारा पुणे महामार्गावर शुक्रवारी सायंकाळी खंबाटकी बोगद्याच्या पुढे कंटेनर, टँकर व तीन कार यांचा विचित्र अपघात झाला. यामध्ये तीन कार व ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर खंबाटकी जुन्या टोलनाक्याजवळ कंटेनरचे पुढील दोन टायर धडीसह निसटल्याने कंटेनर रस्त्यातच आडवा झाल्याने वाहतूक खोळंबली होती.
ओ दादा, एम एच एम एच अकरा सी क्यू एकाहत्तर सत्याहत्तर. चालक ना पुढे बसवले चालक बहुतेक त्या गाडीत. तौसिफ.
हो, थांबा थांबा, इकडे आलाय.
ट्रकवालाच उतरलाय.
हे हॅरियरचा नंबर काय रे?
ओ दादा, एम एच एम एच अकरा सी क्यू एकाहत्तर सत्याहत्तर. चालक ना पुढे बसवले चालक बहुतेक त्या गाडीत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.